नमस्कार, माझे नाव पारस क्रांतिकुमार पाटील, राहणार बरनाळ, तालुका पलूस, जिल्हा सांगली, इयत्ता चौथी. हा मी बनवलेला शिवनेरी किल्ला आहे. याच किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ आहे. या किल्ल्याला चारी बाजूनी उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे आहेत. किल्ला मोठा मजबूत आहे. भारत सरकारने या किल्ल्याला महा महाराष्ट्रातील राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या किल्ल्यावर शि या किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आहे व बाल व बाल शिवाजीची प्रतिमा आहे. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडासारखा आहे. या किल्ल्याची उंची तीन हजार पाचशे फूट आहे. धन्यवाद. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी.